एकशे अठ्ठेचाळीस कोटी जिल्ह्यामध्ये दुष्काळी मदत शेतकऱ्याला मिळालेली होती आणि आज त्यापेक्षा दुप्पट नुकसान होऊन देखील फक्त एकशे अठ्ठावीस कोटी मदत देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत शेतकऱ्यांना आपलं दुखणं मांडायचं कोणाकड कर। शेतकऱ्याच्या लेकरायला लाचार करण्याचं धोरण हे फडणवीस साहेब अवलंबत आहेत शेतकरी संघटना परभणी जिल्ह्यामध्ये फार रोज आंदोलन उभ करत आणि या शेतकऱ्याच्या मुड या शेतकऱ्याला एकत्र करून या सरकारच्या मुडावर नाट मारल्याशिवाय राहणार नाही एकशे अठ्ठावीस कोटी मंजूर करून शेतकऱ्याला महाराष्ट्रातल्या आणि जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या तोंडाला पान पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे हे सरकार मागच्या वर्षी जे याची अर्धी अतिवृष्टी झालेली होती त्यावेळेस पाचशे अठ्ठेचाळीस कोटी जिल्ह्यामध्ये दुष्काळी मदत शेतकऱ्याला होती आणि आज त्यापेक्षा दुप्पट नुकसान होऊन देखील फक्त एकशे अठ्ठावीस कोटी मदत देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत आणि आणखीन पंचनामे सुद्धा झालेले नाहीत पंचनामे कुठंच झालेले नाहीत इथं इथं फक्त असं चालू आहे की घर बसून तलाठी फोन करतय आणि म्हणते की तुमच्या शेतातले फोटो द्या आणि असे फोटो पाठवून म्हणणार की सर सगळं आम्ही हे घेणार म्हणून पण हे आम्ही चालू देणार नाही स्वाभिमानी शेतकरी संघटना परभणी जिल्ह्यामध्ये फार मोठं आंदोलन उभं आणि या शेतकऱ्याच्या बुडा या शेतकऱ्याला एकत्र करून या सरकारच्या बुडावर लाट मारल्याशिवाय राहणार नाही हे अनुदान अत्यंत भूरफेक पद्धतीने झालेलं आहे अद्याप हे पंचनामे झालेले नाहीत अतिवृष्टी जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर ही चालू आहे पंचनाम्याला कोणीही गेलेलं नाही मोगम म्हणत आहेत की आम्ही पैसे द्यायलो म्हणून आता आम्ही प्रशासनाला सांगितलं कोण्या तालुक्यात किती गावामध्ये अतिवृष्टी झाली पंचनामे किती झाले आणि किती शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे यांच्याकडे कुठलाही आकडा नाही काही संख्येवारी नाही फक्त ही, ना ही, ना ही।, ही मदत आली आम्ही आता शेतकऱ्याला देऊ हे सगळं धूळफेक आहे हे आंधळ पीठ दळतय आणि कुत्र खात आहे अशी अवस्था या सरकारची झालेली आहे फडणवीसांनी शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ तोडण्याचं काम केलेलं आहे सांगा दीड लाख हेक्टर नुकसान झाले असं जिल्ह्याला मुख्यमंत्र्यांकडे हा खोटा आहे का हा वाल पूर्णपणे खोटा आहे दीड लाखापेक्षाही जास्त नुकसान झालेलं आहे मागच्या वर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी दुप्टीने नुकसान झालेलं आहे परंतु यांना त्याच गांभीर्य नाही कोणीही पंचनाम्याला जात नाहीत जिल्हा अधिकाऱ्याला बोलायला गेलं तर ते व्यवस्थित रिस्पॉन्स देत नाहीत शेतकऱ्याने आपलं दुखणं मांडायचं कोणाकड रस्त्यावर उतरायला गेलं तर पोलीस वाले राडवाडू करायला अरे हे सरकार आहे का काय हे चालणार नाही स्वाभिमानी शेतकरी संघटना हे सहन करणार नाही परभणी जिल्ह्यामधून थिंगी पडलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही वनवा पेटल्याशिवाय हो राहणार नाही शेतकऱ्याला बरगच मदत करावं लागेल आणि आमच्या पीक विम्यात केलेला बदल ते तात्काळ दुरुस्त करून सुरू करावं लागेल हे महत्वाचं आहे पालकमंत्री म्हणतात की आम्ही जर भरीव मदत दिली काल त्यांनी व्हिडिओ जाहीर केला सोशल मुख्यमंत्र्यांचे आभार मानले हे आमचं दुर्दैव आहे की जिल्ह्याच्या पालकमंत्री भेटून देखील परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला भरीव मदत झालेली नाही त्या कुठेही बांधावर जाऊन त्यांनी बघितलेले नाही की काय परिस्थिती आहे ते फक्त तालुका तालुक्यावर जाऊनच कार्यकर्त्यांनाच विचारत आहेत आणि जिल्हा परिषदच्या तयारी करत आहेत निवडणुकीच्या यांना पुढच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेल्याचं गांभीर्य नाही म्हणून आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेना जे रास्ता रोगोच आयोजन केलेलं आहे ती मागच्या एक महिन्यापासून होणारी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आहे कारण आहे अतिवृष्टीनं शेतकरी पूर्त मेटाकुटीला आलेला आहे त्याची परिस्थिती फक्त आता दोरी घेण्यापुरतीच जिवंत राहिले शेताकर चक्कर मारली तर आत्महत्या करण्याचा विचार शेतकऱ्याच्या मनात घोळवत आहेत आणि जिल्हा प्रशासन गाड निद्रेत झोपलेला आहे त्याला कुठल्याच प्रकारचं असं नाही की आणि वरून राज्यकर्ते तर काय तमाशा हो लावलाय एकशे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठावीस कोटीची जी मदत आहे ही कोण्या बेसवर दिलेली आहे हेच काही काय मार्ग नाही मागच्या वर्षी नुकसान झालं होतं त्या वर्षी एनडीआरएफच्या धर्तीवर पाचशेचा अठ्ठेचाळीस कोटी रुपये या जिल्ह्याला भेटले होते मागच्या वर्षी एवढं नुकसान झालं नव्हतं पण या वर्षी शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे की कापसाचे बोंड पुरते नाचलेले आहेत आणि उभ्या सोयाबीनला मोड फुटलेले आहेत म्हणजे जे हिरव दिसत आहे ते सुद्धा काढल्यानंतर काही येणार नाही त्याच्या हातामध्ये तरी पण राज्य शासन आणि विशेषतः फडणवीस साहेब का असा अत्याचार आणि अतिरेक करत आहेत ते काही लक्षात येत नाहीये मागच्या वर्षी निवडणुका होत्या म्हणून मदत दिली होती का हा तसं तर वाटत ना कारण की शेतकऱ्याच्या ले लेकराला लाचार करण्याचं धोरण हे फडणवीस साहेब अवलंबत आहेत मागच्या वेळेस लाडकी बहीण काढली त्याची गरज नव्हती मागितली नव्हती इलेक्शन असलं की राज्यकर्त्यांना मदत कशी करून कशी नाही करू आणि शेतकऱ्याच्या ले लेकराला लाचार कसं करायचं हे धोरण या राज्य शासन राज्यकर्त्यांनी अवलंबलेलं आहे आणि त्याच्यामुळं आज दिवसेंदिवस आमच्या आत्महत्येचं प्रमाण वाढत आहे शेताकडे गेलेला बाप घरी येत नाही तो तिथं दोरी लावून भास घेतो साहेब कुठंतरी फडणवीस साहेब विचार करा आज ही जी वेळ आमच्या आलेली आहे ती हे फक्त तुमच्या धोरणामुळे आलेली आहे तुम्ही जे भावाचं माप मारता ते कुठंच मारलं जात नाही निदान शेतकऱ्याला खर्चावर आधारित भाव जो मागितला जातो तो आता कुठंतरी पूर्ण करण्याची वेळ येते पण राज्य शासनाचं असं धोरण आहे की जी काही मदत आहे ती अशी द्यायची की भीक द्यायची म्हणजे आपण शेतकऱ्याला कष्टकरी न समजता एखादा भिकारी समजतो शेतकऱ्यांना एक हेक्टरी पस्तीस हजार रुपये तात्काळ मदत करा गाय गोटे विहिरी चिंचन विहिरीचे राहिलेले बिल तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करा आणि पंचनामे आणि राहिलेले पंचनामे तात्काळ पूर्ण करा या मागण्यांसाठी आज रस्तो रोख ठेवलेला आहे सरकारनं एकशे अठ्ठावीस कोटी जाहीर केलेली आहे ती मदत म्हणजे गोलबाली पण आहे ती ती कुठलीही मदत अशी काही व्यवस्थित नाही गेल्या वर्षीच्या तुलनेत जर विचार केला तर या वर्षीची मदत खूपच तुटपुंजी आहे म्हणून तिच्यात काही होणार नाही आणि थोडं मिसमॅच मॅसेज देतात की आम्ही सरसकट देतो कोणी सरसकट म्हणतोय बाधित मन शेतकरी जर सरसगट घ्यायचे असेल तर त्याला त्याची आकडेवारी घ्यावा लागेल त्याची नुकसान घ्यावा लागेल असा कुठलाही त्याचा निकष नाही दहा मिनट वाट बघणार आहोत दहा मिनिटांमध्ये येऊन जर इथं आलेल्या शेतकऱ्याचं समाधान होणार नसल तर आम्हाला रास्ता रोको केल्याशिवाय पर्याय नाही आम्ही रस्त्यावर बसणार सरकार मारायले आणि दुसरीकडं राज्य सरकार आणि इथले जिल्ह्यातले पोलीस बी मारायला लागले आम्ही निवेदन दिलेलं आहे की आम्ही रास्ता रोको करणार आहोत जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय तुम्हाला सांगितलंय दहा मिनिटांमध्ये जर अधिकारी आले ते जर सविस्तर सांगत असतील इथं आलेले लोक हे जिल्ह्याभरातून आलेले आहेत त्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक तालुक्यातला हिशोब या जिल्हा प्रशासनाला द्यावा लागेल किती गावामध्ये जर पूर्णा तालुका असेल कळगाव महाहेर लिमला असेल देऊळगाव असेल मजूर असेल किंवा परभणीमधले ब्राह्मणगाव असेल बाकीचे काही गावं असतील या गावामधलं भुरकळच असल या गावामध्ये किती टक्के नुकसान झालं किती शेतकऱ्याचं झालं आणि किती रक्कम या गावातल्या शेतकऱ्याला मिळणार आहे हे आम्हाला डिटेलमध्ये पाहिजे हे जर असल तर ठीक आहे एक दहा मिनिटाचा वेळ तुम्हाला दे